नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय Awaaz India Marathi. सध्या मी आली आहे दादर इथल्या शिवाजी पार्क इथे. इथे थोड्याच वेळात ठाकरे बंधूंची तोफ धडाडणार आहे. जो जल्लोष मोठ्या प्रमाणात सुरू आहे, माझ्या मागे तुम्ही बघूच शकतात. आणि काही शिवसैनिक, मनसैनिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांच्या काय भावना आहेत ते जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
धुळ्यावरून.
धुळ्यावरून स्पेशली तुम्ही सभेसाठी आलात इथे. तुम्ही कुठून आलात?
धुळ्यावरून आलोय.
दोघेही?
हो.
तुम्ही कधीपासून आहात शिवसेनेत?
लहानपणापासून, जन्मापासून आहे, तेव्हापासून.
लहानपणापासून.
आणि स- अ, काय म्हणजे असं वाटलं की धुळ्यापासून मुंबईपर्यंतचा प्रवास करावा, ठाकरे बंधूंची युती विशेषतः बघण्यासाठी आला आहात का?
अगोदरपासून शिवसेनेसाठी काम करतोय, तिकडे पदाधिकारी गटप्रमुख म्हणून. म्हणजे ठाकरे आमचे सर्वस्व आहेत, त्याच्यासाठी येणं यायचंच होतं आम्हाला. दोघी बंधू आज एकत्र येत आहेत, अं, महानगरपालिकेसाठी आज एकत्र येत आहेत. त्या अं, महापौर आमचाच असेल आणि तो मराठीच असेल.
किती गरजेची होती अ, ठाकरे बंधूंची युती असं तुम्हाला वाटतंय? अ, एकंदरीत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांबद्दल बघायला गेलं तर?
तर तुम्हीच बघू शकतात किती गरजेची आहे ती. खूप गरजेची आहे.
म्हणजे एक- एकंदरीत असं वा- असं काही वाटतं का की मराठी माणसांसाठी ठाकरे हाच पर्याय आहे? आणि का?
हो, तोच पर्याय आहे मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी शंभर टक्के तोच पर्याय आहे. ठाकरे बंधूच आहेत.
तुम्ही कधीपासून आहात सेनेत?
लहानपणापासून. लहानपणापासून.
आणि तुम्ही सध्या इथे आला आहात ठाकरे बंधूंच्या युतीसाठी, युती बघण्यासाठी, म्हणजे काय भावना आहे जेव्हा हे दोन्ही बंधू एकत्र आले आहेत?
मराठी माणसासाठी हे ठाकरे बंधू यांना एकत्र यांची सत्ता येणं खास खास महत्वाची आहे मुंबईमध्ये.
तुम्ही सध्याच्या राजकारणाशी अवगत असाल, बघताय की कशा प्रकारे बिनविरोध नगरसेवक निवडून येतात किंवा काय काय सगळं होतंय, ते सगळं बघून काय वाटतंय, काय भावना?
याच्यावरून हेच कळतंय की पैसा बोलतोय सध्या तरी. आता राजकारणामध्ये लोकशाहीला शून्य महत्व राहिलेलं आहे. सध्या जे आहे ते म्हणजे मारणं जोडणं वगैरे करून सगळं तेच चाललेलं आहे. म्हणजे बिनविरोध कसं यावं, पैसा पैसा कसा असतो हे आज बीजेपीने लोकांना दाखवून दिलेलं आहे की सगळं पैशांवरच चालतंय. बाकी लोकांचं मतदानाचं काही महत्व राहिलेलं नाहीये. काही म्हणजे काही नाही, शून्य राहिलेलं आहे आता.
आणि कशा प्रकारे मराठी माणसांसाठी विशेषतः ठाकरे बंधू गरजेचे आहेत असं तुम्हाला वाटतं?
आजपर्यंत मुंबईमध्ये जे काय राहिलेलं आहे हे साहेबांनीच केलेलं आहे, ठाकरे साहेबांमुळेच राहिलेलं आहे. जेही आतापर्यंत मुंबई ही अर्थव्यवस्थेसाठी याचा सिंहाचा वाटा आहे यांचा. इथे जेवढंही डेव्हलपमेंट होत आहे, सगळं होत आहे. बीएमसीचं आजपर्यंत तर सगळ्यात शुद्ध पाणी बीएमसीचं हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगलं पाणी बीएमसीचंच मिळतं. हे आजही कोणीही चेक करतं तरी चालतं. बिसलरीपेक्षाही बीएमसीचं पाणी चांगलेलं आहे. तर याच्यावरूनच आपल्याला कळतंय की मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे का, हे याच्यावरूनच कळतंय.
आणि अ, तुम्ही पण शिवसैनिक आहात. सध्या दोन्ही ठाकरे बंधू इथे येत आहेत असं म्हटलं जात आहे. तब्बल वीस वर्षानंतर ते एकत्र येणार आहे, त्यांची तोफ धडाडणार आहे. काय भावना आहे तुमच्या एक शिवसैनिक म्हणून?
आमच्या शिवसैनिक म्हणून प्रथमतः ह्याच भावना आहेत की दोन भाऊ एकत्र येतात ते आमची ताकद अशीच द्विगुणित झालेली आहे आणि यांच्या येण्याने अजून राजसाहेबांच्या येण्याने जी ताकद वाढलेली आहे ती मुंबई लोक मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी ही ताकद आणि हा आनंद हा द्विगुणित झालेला आहे. आणि येणारी सत्ता ही फक्त आणि फक्त आमची शिवसेनेची आणि युवा सेना म्हणजे शि- पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ह्या युतीचीच असणार आहे आणि महापौर देखील आमचाच असणार आहे, तो मराठीच असणार आहे.
युती युती व्हायला थोडा उशीर झाला असं वाटतंय का? बाळासाहेब हयात असताना जर ही युती झाली असती तर खूप बरं झालं असतं असं काहीसं वाटतंय का?
शंभर टक्के तेव्हा झाली असती तर या सगळ्या गोष्टीचा फरक पडला असता, पण प्रत्येक विचार त्या त्या वेळेला त्या त्यानुसार अनु अनुसरून असतात. आज दोन भावांमध्ये, काका मामांमध्ये काही ना काही आपल्या घरात पण काही वादविवाद होत असतात, पण कालांतराने आपणही एकत्र येत असतो. तर हे एकत्र आलं हे अख्ख्या मुंबई आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. महत्वाचं म्हणजे मुंबई हा ठाकरे म्हणजे मुंबईचा श्वास आहे आणि हा श्वास कधी आम्ही बंद पडू देणार नाही. येणाऱ्या काळात भाजपने कितीही दडपशाही केली, पैसे वाटप केले, कितीही ईव्हीएमचे घोळ केले, तरी यापुढे आणि यानंतरही ठाकरे आणि ठाकरे आणि ठाकरेच राहणार आहेत. त्या पलीकडे दुसरा पर्यायच नाही मुंबईला. जर मुंबई आणि महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आणि त्यांचे आजोबा केशव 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 ठाकरे हा, तर त्यावेळी पण त्यांनी जो सहभाग दिला, आज संयुक्त महाराष्ट्रातले संयुक्त महाराष्ट्राच्या वेळी जे काही सहकार्य केलं महाराष्ट्र स्थापनेसाठी ते खूप मोलाचं होतं. आता त्या वेळानंतर आता तुम्ही बीएमसीच्या काय बीएमसीने काय केलंय, आम्ही छाती ठोकपणे सांगतोय, प्रत्येक निवडणुकीत साहेब स्वतः सांगते आम्ही होय हे आम्ही केलेलं आहे. मुंबईचा विकास कोणी केला असेल ते ठाकरेंनी केलेलं आहे. कोरोना काळातल्या काही गोष्टी बघितल्या असेल, पंतप्रधानासारख्या माणसाने एका दिवसामध्ये लॉकडाऊन डावला, त्या लॉकडाऊन नंतर एक दिवस दोन दिवस डायरेक्ट वर्षभर कुठलं विजन असतं ना, एक पर्टिक्युलर डेज असतात, काय असतं लोकांचे काम धंदे कसला विचार न करता डायरेक्ट तुम्ही लॉकडाऊन लागला. त्याला पर्यायी पर्यायी स्वरूप आपण उद्धव साहेबांनी दिलं, थोडक्या थोडक्या प्रमाणात भाजीपाला व्यवसाय असो, किराणा माल असो, लोकांना बाहेर येण्यासाठी जे दैनंदिन गरज आहे त्यासाठी जे ओपन केलं ते उद्धव साहेबांनी केलेलं आहे. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनने हे स्वतः त्यांचं कौतुक केलेलं आहे. तर हे कुठल्या तोंडाने म्हणतायत की आम्ही बीएमसी बीएमसी मध्ये उद्धव साहेबांनी काय केलेलं आहे, काय नाही केलं, ह्यांना विचारायला पाहिजे. या हरामखोरांना कळायला पाहिजे होतं. हे प्रत्येक वेळी आताच निवडणुकीच्या अडीच तीन वर्षा तीन वर्षामध्ये यांनी आपले शिवसेनेचे आमदार फोडले, शिवसेनेचे आमदार फोडले, किती आमदार गेले? चाळीस गेले. या चाळीस गद्दारांमधून पण यांची अजून भूक मिटलेली नाहीये. हे प्रत्येक वेळी तेच बघतायत की कुठला शिवसैनिक कुठला मनसैनिक कसा काय आपल्याकडे येईल तेच बघतायत. तुमची जर ताकद चाळीस आमदाराची आहे ना, लढा ना बिंदास एकत्र करा, काय तुम्हाला काय करायचंय. आम्ही आमच्या इथं स्वतंत्र आहोत. आज दोघं भावांची युती झालेली आहे, शंभर टक्के तुम्ही बघत बसाल. हा जो क्राऊड आहे ना भूतो ना भविष्य. पुन्हा एकदा सांगतो, मुंबई आणि मुंबई आणि मुंबईमध्ये ठाकरे आणि ठाकरे आणि ठाकरे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि तेच जिंकून येतील. साम दाम दंडभेद किती प्रकारे वापरला तरी ठाकरे आणि ठाकरेंची सत्ता राहील.
भाजपचे नेते एक आलेले प्रचारासाठी, के अण्णामलाई असं काहीसं त्यांचं नाव होतं, ते म्हणाले की मुंबई ही इंटरनॅशनल सिटी आहे, ही काही महाराष्ट्राची सिटी नाही. त्याबद्दल काय म्हणाल?
आता असं आहे ना की आता ते म्हणतायत ना की रस्त्याने कुत्रे भुंकत असतात, त्याच्यातली ही पद्धत झाली आहे, राहायचं तिकडे कर्नाटकला आणि वागायचं मुंबईचं. ही मुंबई आमची मराठ्यांची आहे, ही पूर्वीपासून आहे, आजही आणि उद्याही राहील. याच्यावरती कोणीही किती हक्क गाजवण्याचा प्रयत्न केला तरी तो गाजवता येणार नाही. त्याच्यासाठी जो स्वातंत्र्याचा लढा जो ठाकरे बंधूंनी घेतलेला आहे, ठाकरेंच्या परिवाराने घेतलेला आहे आणि तो ठाकरे परिवार पूर्णतः शेवटपर्यंत तो नेणार आहे. म्हणून ही अण्णामलाई असेल, अजून तो कोण असेल की त्याने जे वक्तव्य केलं ते वक्तव्य त्याने त्याच्यासाठी केलं असेल आणि तो भाजपचा कुत्रा आहे, त्याने त्यांच्या वक्तव्यावरती ते त्याने ठाम राहिलं आहे. पण आम्ही आमच्या वक्तव्यावर ठाम आहोत की ही मुंबई महाराष्ट्राची आहे, ही मुंबई मराठ्याची आहे, ही मुंबई ठाकरेंची आहे आणि ठाकरे ब्रँडची आहे आणि ती ब्रँड तुम्हाला आज या ठिकाणी दिसणार आहे.
भाजपमध्येही मराठी माणसं आहेत आणि मुंबई सगळे म्हणजे जगजाहीर आहे की मुंबई महाराष्ट्राला अशीच दिली गेली नाही, त्यासाठी एक मोठा लढा संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभारली गेली, त्यामध्ये कित्येक हुतात्मे झाले, त्यांचे जीव गेले, त्यानंतर कुठेतरी महाराष्ट्राला मुंबई मिळाली. आणि असं वक्तव्य करणं की मुंबई ही इंटरनॅशनल सिटी आहे, महाराष्ट्राची नाही, हे मराठी माणसासाठी अपमानास्पद नाही का? एक मराठी माणूस काय वाटतं?
अपमानास्पद आहे, अपमानास्पदच आहे, कारण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा देखील मराठी आहे, उपमुख्यमंत्री हा देखील मराठी आहे आणि जे नेहमी वक्तव्य करता हिंदुत्वासाठी मराठीसाठी जे वक्तव्य करणारी लोक आहेत आणि त्यांच्याच पक्षाची ही लोक आहेत, जे अण्णामलाई त्यांच्या पक्षाचा माणूस आहे आणि तसं वक्तव्य करून निषेध व्यक्त न करता ते त्यांना प्रतिसाद देऊन त्यांच्याच वक्तव्यांना त्यांना उत्सव इथे तिथे फिरवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे एकदम शर्म शर्मनाक आणि एकदम अपमानास्पद गोष्ट आहे. याच्यासाठी मराठी माणसाने आत्ता सुद्धा पेटून उठलं पाहिजे आणि येत्या महानगरपालिकेमध्ये मराठी महापौर बसवून ठाकरे ब्रँडला विजय करून यांच्या नाकावरती ठेचून हा महाराष्ट्र कसा आणि मुंबई कशी आणि कशी मराठ्याची दाखवून दिली पाहिजे, हीच आमची मराठ्यांची अपेक्षा आहे.
भाजपचे आणि महायुतीचे नेते वारंवार म्हणतायत की हा भीती संगम आहे, प्रीती संगम नाही, मग फक्त महापालिकेच्या निवडणुकांसाठी ही युती झालेली आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. पण आपण बघतोय की ज्युनियर ठाकरे सुद्धा एकत्र आले आहेत, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे सुद्धा एकत्र दिसतात. तर काय वाटतं, या निवडणुकानंतरही ठाकरे बंधू एकत्र राहतील का?
युतीनंतर नक एकत्र राहतीलच, त्याचा काय प्रश्न नाही. दो ठाकरे घराणे येते शेवटीला मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी ते एकत्र आहेत आणि कायम राहतील. आणि जे हे लोक म्हणतात की जे प्रीती संगम आहे वगैरे ते सगळं काय म्हणतायत, त्याशिवाय राजसाहेबांचं तुम्ही हे ऐकलत का, इंटरव्ह्यू ऐकलात का? त्याच्यामध्ये ते असे म्हणाले की आमचा ऊस तर त्यांचा बांबू आहे का? त्यांनी काय विचार करणं गरजेचं आहे. ते घाबरलेले आहेत एवढं नक्की.
पण ठाकरे बंधू निवडणुकांनंतरही एकत्र राहतील का? ही युती कायम राहील का?
हो, कायम राहील.
अ, काय वाटतंय तुम्हाला, या निवडणुकानंतरही ठाकरे बंधूंची युती कायम राहील का?
नक्कीच नक्की कायम राहील, हंड्रेड पर्सेंट.
तर सध्या काही मनसैनिकही आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशीही संवाद साधूया, बघूयात त्यांच्या काय भावना आहेत. काय नाव आपलं?
माझा प्रदीप सीताराम जाधव, महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक एकशे ऐंशीचा उपशाखाध्यक्ष आहे.
कधीपासून आहात मनसेत तुम्ही?
मनसेचा जन्म आपला स्थापन झाला तेव्हापासूनच आहे.
अच्छा, आता दोन्ही भाऊ एकत्र आले तर ठाकरे बंधूंची युती झाली आहे, काय भावना आहेत?
एक मराठी माणसामध्ये उत्स्फूर्त आहे आणि मराठी आपली भाषा आणि मराठी आपली मुंबई महानगरपालिका वाचवण्याचा जो आमचा खटाटोप आहे, ही मुंबई महानगरपालिका गुजरातच्या हातामध्ये असे त्यांचं एक कारस्थान चालू आहे भाजपा सरकारचं. या महानगरपालिकेच्या त्र्याण्णव हजार करोडच्या ठेवी या घशात घालण्यासाठी जो प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न कुठेतरी हाणून पाडण्यासाठी आणि ही मुंबईमध्ये ही मुंबई वाचवण्यासाठी आज जो आमचा मराठी बांधवांचा जो जोश आहे, आज तुम्ही पाहता ठाकरे बंधू, ठाकरे परिवार आणि आम्ही सगळे रस्त्यावर एकदा उत्स्फूर्तपणे उतरलो आहे की आम्ही त्यांचं सीमापार करू.
इथे अ, शिवाजी पार्क वरती तशा बऱ्याच सभा होत राहतात. उद्धव ठाकरे यांनी राहुल गांधी वगैरे सोबतही मागे काही सभा घेतलेल्या, पण ठाकरे बंधू दोघे एकत्र तब्बल वीस वर्षानंतर इथे अ, उपस्थित असणार आहेत. आणि शिवाजी पार्क मुळातच मुंबईचं हृदय असं म्हटलं जातं, दादर आणि शिवाजी पार्क. इथे आपल्याला त्यांची उपस्थिती पाहायला मिळते, तर काय भावना आहेत, काय वाटतंय?
हाँ मैडम, मैं हिंदी में बोलूँगा, चलेगा ना आपको?
हाँ हाँ चलेगा.
मैडम क्या, मुझे तो बहुत कोशिश लग रहा है. मैं एक मुसलमान पदाधिकारी हूँ मन सैनिक का. मतलब ये जो दिखाया जाता है क्या मराठी बोलना, मुझे थोड़ा बहुत मराठी बोलने आता है, फिर भी मैं हिंदी में आपसे बात कर रहा हूँ. मुझे गर्व है राज साहब ठाकरे का और दोनों भाई आ रहे हैं, इसका हम लोग का हौसला है कि आगे चल के मुंबई महापालिका महाराष्ट्र नवनिर्माण सेना और उद्धव साहब ठाकरे के पास रहेगी. यही बोल के दो शब्द बोल सकता हूँ मैं.
कितने जरूरी है ठाकरे मुंबई के लिए?
बहुत ज़रूरी है मैडम ये आना. इससे उत्तर भारतीय हो या मुसलमान हो या क्या महाराष्ट्र है, सेफ रहेगा. अगर कोई आएगा तो महाराष्ट्र में किसी का भी रहना वंचित नहीं रह पाएगा, सब घर के बाहर ही रह गए, सबको महाराष्ट्र छोड़ के बाहर जाना पड़ेगा.
अ, काय नाव सर आपलं?
सतीश माखन.
तुम्ही अ, शिवसैनिक आहात, कुठून आला आहात इथे?
परळमधून.
कसं वाटतंय आज तब्बल इतक्या वर्षानंतर दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत?
खूप खूप बरं वाटतंय, दोघा भाऊ एकत्र आला पण भर- भरपूर बरं वाटतंय आणि आता महाराष्ट्राचा एकी होणार आणि निवडून येणार सगळे सीट आमचे.
अ, काय वाटतंय मुंबई महापालिकेवरती कोणाचा झेंडा फडकेल?
कोणाचा?
मराठी माणसाचा.
मराठी माणसाचा, ठाकरे बंधूंचा.
किती गरजेचे आहेत ठाकरे मुंबईसाठी आणि का?
मुंबई आणि मराठी माणसासाठी खूप गरजेचं आहे. जसं रामायणात एक भाऊ सोबत नव्हता म्हणून रावण हरला आणि रामाबरोबर लक्ष्मण होता म्हणून राम जिंकला, तसं आज राजसाहेबांबरोबर उद्धव साहेब एकत्र असल्यामुळे विजय हा आमचा मराठी माणसाचा होणार आहे. जय महाराष्ट्र.
महायुतीचे नेते वारंवार टीका करतायत, त्यांचं असं म्हणणं आहे की हा भीती संगम आहे, प्रीती संगम नाही. काय वाटतंय, ठाकरे बंधूंची ही युती कायम असेल का पुढे?
नाही, कायम असेल. आणि जे जे टीका करतात तेच लोक भ्रष्टाचार आहे. सगळे ने- भ्रष्ट नेत्यांना त्यांनी घेऊन अ, आज ते निवडणुका लढवत आहेत, तर ते त्यांना पण टीका करताना थोडा विचार करायला पाहिजे की कुणावर टीका करतोय. आज जे शिवसेनेमधून गेलेत एकनाथ शिंदे,
मुंबई ठाकरेंची आहे, ही ठाकरेंचीच राहणार. मुंबई मराठी माणसाची राहणार.
ते आवाज फक्त ठाकरेंचाच आहे आणि ठाकरेंचाच राहायला पाहिजे कायम.
यंदाही महापौर हा शिवसेनेचाच असेल.
मराठी माणूस असणार.
मराठी माणसाचा.
महापौरच पाहिजे.
महापौर मराठी माणसाचा असणार.
मशालच पाहिजे.
कोण असेल महापौर जर अ, शिवसेना आणि मनसे-
काय नाही, दळवी, परब, बंबेकर सगळे कोणी असणार, पण मराठी असणार.
मराठी माणूसच असणार.
मराठी असणार.
धन्यवाद. तर हे होते काही मनसैनिक आणि शिवसैनिक, त्यांच्याशी आपण संवाद साधला. मुंबईचा महापौर हा मराठीच असेल असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांना खात्री आहे की ठाकरे बंधूंची युती पुन्हा बाजी मारेल मुंबईत महानगरपालिकेच्या निवडणुकीत. कॅमेरामॅन राजेंद्र गायकवाडसह मी आरती, Awaaz India Marathi.
थांबा थांबा थांबा. This is adult content, so if you are below eighteen, just scroll up. But जे अबाव एटीन आहेत त्यांच्यासाठी नाही नाही हा कुठला प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. हे माझ्या फिल्मचं प्रमोशन नाही आहे, कुठल्या शोचं प्रमोशन नाही आहे, कुठल्या नाटकाचंही प्रमोशन नाही आहे. This is promotion of voting day. <laughs> पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणुका आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका आहेत. So get out of the houses आणि वोट. आणि आपलं नाव ज्या मतदान केंद्रावर आहे तिथे जा, आपलं व्हॅलिड I D card घेऊन जा आणि वोट करा, because voting feels nice यार. आपलं वोट आपली responsibility. Let's celebrate democracy together. Happy voting.
कर मतदान सांगतंय संविधान.